आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की फिमेल जेव्हा हिटवर येते त्यावेळेस आपण तिला आंघोळ घालायला पाहिजे का नाही. तर माझं असं म्हणणं आहे की आपण हिटवर जेव्हा फिमेल आपली येते त्यावेळेस आपण तिला आंघोळ घालणं टाळायला पाहिजे, कारण तिच्या लघवीच्या जागेतून डिस्चार्ज होत असतो आणि आंघोळ घातल्यास किंवा पाण्यात खेळल्यास योनी मार्गातून जंतूंचा संसर्ग होऊन बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याला पायोमेट्रा म्हणतात आणि एक गंभीर आजार आहे. तर त्याच्यामुळे स्वच्छता कशी राखायची आज मी तुम्हाला सांगतो. कोमट पाण्यानं तुम्ही पुसून घेऊ शकता जर खूप वास येत असेल तर. आणि ते शरीराचा जर समजा तुम्हाला अजूनही स्मेल जात नसेल आपल्या डॉगच्या अंगावरचा, तर तुम्ही ड्राय शॅम्पू वापरू शकता. आणि फिमेल हिटवर असेल, तिची ब्लडिंग होत असेल तर डॉगचे डायपरसुद्धा आजकाल येतात, ते डॉगचे डायपरसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि होईल तेवढं आंघोळ घालणे टाळा. जर घालायची तर कधी गरजेनुसार आंघोळ घालू शकता. सुरुवातीचे जेव्हा मीटिंग केल्याच्या नंतर 4 ते 6 आठवडे या काळात नियमितपणे लागत असेल तर आंघोळ घालू शकता. शेवटचा महिना, गरोदरपणाचे शेवटचे 2 ते 3 आठवडे या काळात आंघोळ घालणे 100% टाळा. टाळण्याचे कारण शेवटच्या दिवसांमध्ये पोट खूप मोठे झालेले असते आणि तिला पडण्याची किंवा अचानक ताण येण्याची, स्ट्रेस येण्याची शक्यता असते. जर आंघोळ घालायची असेल तर फक्त कोमट पाण्याचा वापर हलक्या माइल्ड शॅम्पू सोबत करा. तिला जास्त वेळ उभा टाकून आंघोळ घालण्याऐवजी हळूवारपणे घाला. आंघोळ घालताना पोटावर किंवा स्तनांवर जास्त जोर लावून चोळू नका. पिल्ले देण्यापूर्वी आणि नंतर आंघोळ घालावी का नाही, तर पिल्ले दिल्याच्या पहिल्या आठवड्यापूर्वी आणि दिल्या दिल्या लगेच आंघोळ घालू नये. पिल्ले देण्यापूर्वी शेवटच्या आठवड्यात आंघोळ टाळावी, म्हणजे अगोदर सुद्धा 10 दिवस घालूच नये. पिल्ले दिल्यानंतर लगेच आंघोळ घालू नका. तिच्या शरीरातून स्त्राव येत असतो, त्याला लोचिया असं म्हणतात आणि तिला पिल्ल्याची काळजी घ्यायची असते. तर पिल्ल्याच्या आईच्या अंगावर कोणताही असा शॅम्पू वापरून तिला आंघोळ घालू नका, ती तिच्या अंगावर स्मेल सोडेल. साधारण ते पिल्ले 3 ते 4 आठवड्यांचे होईपर्यंत व्यवस्थित आईच्या दुधावर अवलंबून नसतील तोपर्यंत आईला आंघोळ घालणे टाळावे. या काळात तिच्या लघवीच्या जागेला सुद्धा स्वच्छ ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की फिमेल जेव्हा हिटवर असेल आणि पिल्ले टाकणार असेल तेव्हा आपण आंघोळ घालून तिला त्रास देऊ नये. आणि जर आपली फिमेल जेव्हा गाभण असेल त्या टायमिंगला आपण 4 ते 6 आठवड्यामध्ये तिला आंघोळ घालू शकता किंवा ओल्या कपड्यानं पुसू शकता. तर अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.